नमो बुद्धाय, जय भीम. आज या ठिकाणी आम्ही ज्येष्ठ धम्मचारी लोकमित्रजी यांना आमंत्रित करत आहोत. काळेवाडी देहूरोड यांच्या वतीने हे व्याख्यान आम्ही जाहीर व्याख्यान ठेवलेलं आहे. डॉक्टर आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सम्राट अशोक आणि महात्मा फुले यांची संयुक्तिक जयंतीनिमित्त हे जाहीर प्रवचन आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर सर्व बंधू आणि भगिनींना मी विनंती करेल की गुरुवार दिनांक सतरा रोजी सायंकाळी सात वाजता हे व्याख्यान असणार आहे. तर सर्वांनी या व्याख्यानाचा लाभ घ्यावा, कारण हे व्याख्यान ज्येष्ठ असे जे धम्मचारी आहेत लोकमित्रजी, हे इंग्लंडवरनं आपल्यासाठी या ठिकाणी भारतामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी आपलं पूर्ण आयुष्य म्हटलं तरी काही हरकत नाही, पण या कार्यासाठी, बाबासाहेबांच्या कार्यासाठी आणि भंतेंच्या कार्यासाठी त्यांनी पूर्णपणे आपलं जीवन समर्पित केलेलं आहे. आणि अशा या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ धम्मचारी लोकमित्रजी यांच्या प्रवचनासाठी आपण सर्वांनी या प्रवचनाचा लाभ घ्यावा ही मी आपणाला नम्र विनंती करत आहे. तर सर्वांनी या व्याख्यानासाठी उपस्थित राहावे. यानंतर दिनांक वीस एप्रिल रविवार येतोय आणि या या दिवशीसुद्धा आपण आपले ज्येष्ठ धम्मचारी बोधिसेन बॉम्बे यांनासुद्धा आपण पाचारण केलेलं आहे आणि ते सुद्धा या व्याख्यानासाठी येणार आहेत. तर त्यांचाही म्हणजे आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करते. नमो बुद्धाय, जय भीम.